जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक असे चमत्कारी देवस्थान ज्याच्या समोर मोठ्या मोठ्या कंपन्यांनी सुद्धा गुडघे टेकले. बाहेरील राज्यातून येणाऱ्या गाड्या सुद्धा इथे थांबल्याशिवाय पुढे जात नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, हे देवस्थान खूप जागृत आहे, तुम्ही पण नक्की भेट द्या. हे देवस्थान मुंबई गोवा महामार्गावर पनवेल पासून वीस ते पंचवीस मिनिटाच्या अंतरावर आहे. पनवेलवरून पेणकडे येता वेळेस इरवाडी गावाजवळ हे देवस्थान आहे. मित्रांनो, चमत्कारिक गोष्ट सांगायची झाली तर ती अशी की ज्या वेळेस मुंबई गोवा महामार्गाचे काम चालू होते तेव्हा नेमके रस्त्यावर मध्यभागी हे देवस्थान येत होते. येथील गावकऱ्यांनी रस्ता बाजूने वळवून नेण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण काहीच उपयोग झाला नाही आणि रस्त्याचे काम सुरू झाले. पण जेव्हा त्या देवस्थानापर्यंत काम आले तेव्हा त्यांच्या जेसीबी व सर्व मशीन आपोआप बंद पडायला लागल्या. जवळपास रोज नवीन जेसीबी शोरूम मधून येऊ लागल्या, पण त्यांचे फावडे टेकले की मशीन बंद पडत असे आणि ऑपरेटर खूप आजारी पडू लागले. मग शोरूम मधून काही टेक्निशियन आले, त्यांनाही काही कळेना. आतापर्यंत वीस ते पंचवीस नवीन कोऱ्या जेसीब्या बंद पडल्या होत्या. शेवटी शोरूमवाल्यांनी हात जोडले व ज्या कंपनींनी जेसीबी बनवलेली त्या कंपनीला पाचारण करण्यात आले. तेही मोठ्या दिमाखात आले, पण काहीच उपयोग झाला नाही. आणि ज्या मशीन परत नेल्या त्या तिकडे व्यवस्थित चालत, मग इथे का नाही चालत? शेवटी त्यांनी सुद्धा गुडघे टेकले. मग काय, रस्ता बाजूने घ्यावाच लागला. चला तर मग अशा एका अद्भुत आणि चमत्कारी देवस्थानाचे दर्शन करूया. आणि हो, तुम्ही इथे नवस करू शकता. इथे केलेले नवस पूर्ण होतात असे बऱ्याच लोकांचे म्हणणे आहे.
पप्पा युट्यूबला टाकायची आहे.
चप्पल बाहेरच काढा.
मित्रांनो, हेच ते जागृत देवस्थान. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या मधोमध हे देवस्थान आहे. मित्रांनो, ही गाडी सुद्धा दर्शनासाठी थांबलेली आहे.
अशी का पेटल्यावर? आपण ना एकदा ना नळाला जाऊन येऊ.
व्हिडिओ.